महाराष्ट्रातील सर्व पुरुषांसाठी खुशखबर. आता महिलांप्रमाणेच पुरुषांनाही एसटीमधून फिरताना प्रवास भाड्यामध्ये सवलत मिळणार. सरकारची प्रचंड मोठी घोषणा. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या 77व्या वर्धापन दिनानिमित्त मोठी घोषणा झाली. आता पुरुषांनाही एसटीच्या तिकिटामध्ये सवलत मिळणार आहे. पुरुषांना नेहमी वाटायचं की सगळ्या सवलती फक्त महिलांनाच आहेत. महिलांना एसटीमध्ये हाफ तिकीट आहे. पण काळजी करू नका, आता सर्व पुरुषांना सवलत मिळणार. पण थांबा, ही सवलत सर्व पुरुषांना मिळणार नाही. यासाठी सरकारने एक अट ठेवली आहे. ती अट नेमकं काय आहे? तसेच पुरुषांना सवलत मिळवण्यासाठी काही महत्त्वाचे कागदपत्र त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. ही योजनाची घोषणा झालेली आहे, जिची सुरुवात 1 जुलैपासून झालेली आहे. पण बऱ्याचशा पुरुषांना या योजनेविषयी माहिती नाहीये. कारण की दोन कागदपत्र जर तुमच्याकडे असतील तर तुम्हीही बसमधून सवलतीचा प्रवास करू शकता. कोणती ती दोन कागदपत्र आहेत की जे दाखवल्यानंतर पुरुषांना आता बस प्रवासामध्ये सवलत मिळणार आणि कोणत्या अटीत बसल्यानंतर पुरुषांनाही सवलत मिळणार? खूप महत्त्वाची माहिती आपण आता जाणून घेतोय. याची सुरुवात होते काही वर्षांपूर्वी, जेव्हा महाराष्ट्र सरकारने महिलांच्या सक्षमीकरणासाठी एक ऐतिहासिक पाऊल उचललं. साल होतं 2019. सरकारने घोषणा केली की राज्यातील सर्व महिलांना एसटी प्रवासात 50% सवलत मिळेल. महिला सन्मान योजना या नावाने ही योजना ओळखली जाऊ लागली. हा एक क्रांतिकारी निर्णय होता. यामुळे महिलांना राज्यात कोठेही कधीही प्रवास करण्यासाठी फक्त अर्ध तिकीट लागू झालं. या योजनेचा परिणाम काय झाला? ज्या महिला आर्थिक कारणांमुळे किंवा इतर अडचणींमुळे घराबाहेर पडायला कचरत होत्या, त्या आता मोकळेपणाने प्रवास करू लागल्या. कोणी शिक्षणासाठी, कोणी नोकरीसाठी, तर कोणी आपल्या माहेरी जाण्यासाठी एसटी बस महिलांनी भरभरून वाहू लागल्या. एका अहवालानुसार या योजनेनंतर एसटीने प्रवास करणाऱ्या महिलांची संख्या तब्बल 25% वाढली. ही एक मोठी उपलब्धी होती. पण मग पुरुषांचं काय? त्यांच्यासाठी सरकार काय विचार करत होतं, तेच आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी हे समजून घेऊ की कोणते दोन कागदपत्र आहेत की जे दाखवल्यानंतर पुरुषांना आता बस प्रवासामध्ये सवलत मिळणार आणि कोणत्या अटीत बसल्यानंतर पुरुषांनाही सवलत मिळणार. खूप महत्त्वाची माहिती आपण आता जाणून घेतोय. महिलांना सवलत मिळाल्यानंतर एसटी महामंडळाला तोटा होईल असा एक अंदाज वर्तवण्यात जात होता, पण झालं उलटच. महिला प्रवाशांची संख्या वाढल्यामुळे एसटीच्या एकूण उत्पन्नात वाढ झाली. आकडेवारी सांगते की 2019 ते 2023 या काळात एसटीच्या उत्पन्नात तब्बल 15% वाढ झाली. म्हणजेच सवलत देऊनही महामंडळ फायद्यात राहिलं. या यशाने सरकार आणि परिवहन विभागाचा आत्मविश्वास वाढवला.
आता येऊया पुरुषांच्या प्रतिक्रियेवर. महिलांना मिळालेल्या या सवलतीचं सर्वत्र स्वागत झालं, पण त्याचवेळी पुरुषांमध्ये एक दबक्या आवाजात चर्चा सुरू झाली. चहाच्या टपरीवर, बस स्टँडवर, ऑफिसमध्ये, मित्रांच्या गप्पांमध्ये एकच विषय असायचा की सगळ्या योजना फक्त महिलांसाठीच का? आम्ही काय पाप केलंय? आम्ही पण याच राज्याचे नागरिक आहोत, आम्ही पण कर भरतो, मग आमच्यासाठी काहीच का नाही? ही भावना अगदी स्वाभाविक होती. रोज कामावर जाणारे नोकरदारांपासून ते व्यवसायासाठी शहरात येणाऱ्या शेतकऱ्यांपर्यंत सगळ्यांनाच वाटत होतं की आम्हालाही प्रवासात थोडी सवलत मिळावी. कुटुंबासोबत प्रवासाला निघाल्यावर पत्नीला अर्ध तिकीट आणि आपल्याला पूर्ण तिकीट, हा फरक कुठेतरी खटकत होता. हीच भावना, हीच मागणी हळूहळू जोर धरू लागली आणि याच मागणीवर सरकारने विचार केला. पण ही सवलत मिळवण्यासाठी काही अटी आहेत. तर कोणते दोन कागदपत्र आहेत की जे दाखवल्यानंतर पुरुषांना आता बस प्रवासामध्ये सवलत मिळणार आणि कोणत्या अटीत बसल्यानंतर पुरुषांनाही सवलत मिळणार? खूप महत्त्वाची माहिती आपण आता जाणून घेतोय. सोशल मीडियावर तर यावर मीम्स आणि जोक्सचा पाऊस पडला. अनेक पुरुषांनी परिवहन मंत्र्यांना, आमदारांना पत्र लिहून, भेटी घेऊन आपल्या भावना कळवल्या. आम्हाला 50% नको, पण निदान काहीतरी सवलत द्या, अशी एक सामान्य अपेक्षा होती. सरकार या सर्व प्रतिक्रियांवर लक्ष ठेवून होतं. त्यांना जाणीव होती की पुरुषांमध्ये असलेली ही भावना दुर्लक्षून चालणार नाही. सरकारने यावर गांभीर्याने विचार करायला सुरुवात केली. परिवहन विभागाच्या बैठकांमध्ये हा मुद्दा चर्चेला येऊ लागला. पुरुषांना सवलत दिल्यास त्याचा एसटीच्या उत्पन्नावर काय परिणाम होईल? कोणत्या प्रकारची सवलत देता येईल? ती सरसकट सर्वांना द्यायची की काही विशिष्ट गटांसाठी? यावर खल सुरू झाला. दिवसेंदिवस पुरुषांची अपेक्षा वाढत होती की लवकरच आपल्यासाठीही काहीतरी चांगली बातमी येईल. आणि तो दिवस अखेर उजाडला. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या 77व्या वर्धापन दिनानिमित्त परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी ती मोठी घोषणा केली, ज्याची तमाम पुरुष आतुरतेने वाट पाहत होते. त्यांनी जाहीर केलं की आता महिलांप्रमाणेच पुरुषांनाही एसटी प्रवासात सवलत मिळणार. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि पुरुषांमध्ये आनंदाची लहर पसरली. पण थांबा, या घोषणेतच काही अटी आणि नियम दडलेले होते. कोणते दोन कागदपत्र आहेत की जे दाखवल्यानंतर पुरुषांना आता बस प्रवासामध्ये सवलत मिळणार आणि कोणत्या अटीत बसल्यानंतर पुरुषांना ही सवलत मिळणार? खूप महत्त्वाची माहिती आपण आता जाणून घेतोय. घोषणा झाली, आनंद झाला, पण खरी माहिती तर पुढे होती. ही सवलत नेमकी किती आहे, ती कधीपासून लागू झाली आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यासाठी काय करावं लागणार आहे? बऱ्याच जणांना वाटलं की 1 जुलैपासून बसमध्ये चढलं की कंडक्टर आपल्याला आपोआप सूट देईल, पण तसं नाहीये. याची प्रक्रिया खूप वेगळी आहे आणि तीच माहिती नसल्यामुळे अनेक पुरुष या योजनेच्या लाभापासून वंचित राहू शकतात.
सरकारने ही योजना जाहीर करताना एसटीच्या ज्येष्ठ नागरिक सवलत योजनेचाही अभ्यास केला होता. तुम्हाला आठवत असेल, 70 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना एसटीमध्ये 100% मोफत प्रवास मिळतो. सुरुवातीला त्यासाठी कोणतंही ओळखीचं कागदपत्र, जसं की मतदान कार्ड चालायचं. पण नंतर त्यात बदल झाला आणि आता ओरिजिनल आधार कार्ड सक्तीचं करण्यात आलं, ज्यावर तुमची पूर्ण जन्मतारीख असणं आवश्यक आहे. मग पुरुषांच्या या नवीन योजनेसाठी असंच काही विशेष कागदपत्र लागणार आहे का? एखादा वेगळा अर्ज भरून द्यावा लागणार आहे का? तहसील कार्यालयातून किंवा सरकारी कार्यालयातून काही प्रमाणपत्र आणावं लागणार आहे का? असे अनेक प्रश्न पुरुषांच्या मनात घर करू लागले. या सर्व प्रश्नांची उत्तरं आता आपल्याला मिळणार आहेत. कारण कोणते दोन कागदपत्र आहेत की जे दाखवल्यानंतर पुरुषांना आता बस प्रवासामध्ये सवलत मिळणार आणि कोणत्या अटीत बसल्यानंतर पुरुषांनाही सवलत मिळणार, खूप महत्त्वाची माहिती आपण आता जाणून घेतोय. म्हणजे सवलत मिळणारच आहे, पण थोड्या प्रक्रियेनंतर. आता महिलांसारखीच ही योजना लागू झाली की वेगळी प्रक्रिया आहे, याविषयीच आपण जाणून घेणार आहोत. म्हणजे आता पुरुषांना सुद्धा एसटीच्या लाल परीमध्ये सवलत मिळणार आहे, पण ही कशी मिळणार ते जाणून घेऊ.
या योजनेची सुरुवात 1 जुलै 2025 पासून झालेली आहे, हे सरकारने स्पष्ट केलं आहे. पण ही सवलत एसटीच्या सगळ्या बसेससाठी आहे का? म्हणजे साध्या लाल परीपासून ते नीम आराम आणि शिवशाहीपर्यंत सगळ्या गाड्यांमध्ये सूट मिळेल का, की फक्त काही विशिष्ट प्रकारच्या बससाठीच ही योजना मर्यादित आहे? ही उत्सुकता शिगेला पोचली होती. सरकारने घोषणा तर केली, पण त्यातील बारकावे गुलदस्त्यात ठेवले होते, जे हळूहळू समोर येत होते. ही एक सरळसोट योजना नव्हती. यात काही ट्विस्ट होते, काही नियम होते जे पाळणं बंधनकारक होतं. आणि हे नियम तुम्हाला बसचा कंडक्टर एक एक करून समजावून सांगणार नाही. ही माहिती तुम्हाला स्वतः मिळवावी लागणार आहे. चला, आता जास्त ताणून न धरता आपण हळूहळू या रहस्यावरून पडदा उचलूया. ही योजना काय आहे हे समजून घेण्याआधी पुन्हा एकदा तोच महत्त्वाचा प्रश्न. कोणते दोन कागदपत्र आहेत की जे दाखवल्यानंतर पुरुषांना आता बस प्रवासामध्ये सवलत मिळणार आणि कोणत्या अटीत बसल्यानंतर पुरुषांना ही सवलत मिळणार? खूप महत्त्वाची माहिती आपण आता जाणून घेतोय. कल्पना करा, तुम्ही तुमच्या गावी जाण्यासाठी बस स्टँडवर पोहोचला आहात. तुम्ही बसमध्ये चढता आणि कंडक्टरला तुमच्या तिकिटावर सवलत देण्याची विनंती करता. पण कंडक्टर तुम्हाला सांगतो की साहेब, अशी कोणतीही सवलत डायरेक्ट मिळत नाही. तुमचा चेहरा पडतो. तुम्हाला वाटतं की ही घोषणा खोटी होती. पण थांबा, घोषणा खोटी नाहीये, तुमची माहिती अपुरी आहे. हीच अपुरी माहिती तुम्हाला लाभापासून दूर ठेवू शकते. म्हणूनच हा तपशील शेवटपर्यंत ऐकणं खूप महत्त्वाचं आहे, कारण यातच ते रहस्य दडलंय की ही सवलत कशी मिळवायची. ही प्रक्रिया थोडी वेगळी आहे, पण अजिबात अवघड नाही. फक्त ती आपल्याला माहीत असायला हवी. एसटी महामंडळाने ही योजना जाहीर करताना प्रवाशांची संख्या वाढवण्याचं उद्दिष्ट ठेवलं होतं. महिलांना सवलत दिल्यावर प्रवासी वाढले, उत्पन्न वाढलं. आता पुरुषांना सवलत देऊन विशेषतः त्या प्रवाशांना आकर्षित करायचं आहे जे खाजगी बस किंवा इतर पर्यायांचा विचार करतात. त्यामुळे एसटीला तोटा न होता फायदाच होणार आहे. पण हा फायदा घेण्यासाठी तुम्हाला आणि आम्हाला ती अट पूर्ण करावी लागेल.
तर कोणते दोन कागदपत्र आहेत की जे दाखवल्यानंतर पुरुषांना आता बस प्रवासामध्ये सवलत मिळणार आणि कोणत्या अटीत बसल्यानंतर पुरुषांना ही सवलत मिळणार? खूप महत्त्वाची माहिती आपण आता जाणून घेतोय. ही घोषणा झाल्यानंतर अनेकांना वाटलं की महिलांप्रमाणेच 50% सवलत मिळेल, पण तसं नाहीये. काहींना वाटलं की किमान 25% तरी मिळेल, पण सरकारने एक वेगळाच आकडा निश्चित केला आहे, जो आता आपण उघड करणार आहोत. ही सवलत किती टक्के आहे हे ऐकून काहींना आनंद होईल, तर काहींना थोडी निराशा वाटेल, पण सवलत आहे हे नक्की. तर 1 जुलै 2025 ही तारीख येऊन गेलेली आहे आणि ही ऐतिहासिक योजना सुरू झालेली आहे. पण या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला जी कागदपत्र सोबत ठेवावी लागतील, त्याबद्दल आपण आता बोलणार आहोत. तुमच्या मनात अजूनही तेच प्रश्न असतील: कोणती बस, किती टक्के सूट आणि कोणती कागदपत्र? आता आपण या पार्श्वभूमीच्या फेऱ्यातून बाहेर पडून थेट मुद्द्यावर येऊया. आता वेळ आली आहे ते रहस्य उलगडण्याची, ज्याची तुम्ही इतक्या वेळापासून वाट पाहत आहात. चला तर मग जाणून घेऊया, कोणते दोन कागदपत्र आहेत की जे दाखवल्यानंतर पुरुषांना आता बस प्रवासामध्ये सवलत मिळणार आणि कोणत्या अटीत बसल्यानंतर पुरुषांना ही सवलत मिळणार. खूप महत्त्वाची माहिती आपण आता जाणून घेतोय, तर लक्षपूर्वक ऐका. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी जाहीर केल्यानुसार पुरुषांना एसटी प्रवासात 15% सवलत मिळणार आहे. होय, 15%. ही सवलत 50% किंवा 25% नाही, तर 15% आहे. आता दुसरा प्रश्न, ही सवलत कोणत्या बससाठी आहे? ही सवलत एसटीच्या सर्व बसेससाठी नाही. ही फक्त लांब पल्ल्याच्या प्रीमियम बसेससाठी लागू आहे. उदाहरणार्थ ई शिवनेरी, अश्वमेध आणि इतर वातानुकूलित एसी शिवशाही बसेस. साध्या लालपरी किंवा निमआराम बसेसमध्ये ही सवलत मिळणार नाही. लांब पल्ला म्हणजे काय? तर साधारणपणे पुणे ते मुंबई, पुणे ते नाशिक, मुंबई ते औरंगाबाद, नागपूर ते पुणे अशा मार्गांवर धावणाऱ्या बसेस. तुम्ही जर राज्याच्या बाहेर जात असाल, उदाहरणार्थ पुणेहून बेंगलुरूला, तर महाराष्ट्राच्या हद्दीपर्यंतच्या तिकिटावर तुम्हाला ही सवलत लागू होईल. आता येतो सर्वात महत्त्वाचा प्रश्न, ती दोन कागदपत्र कोणती आणि ती मोठी अट काय आहे? इथेच खरा ट्विस्ट आहे. पहिली आणि सर्वात मोठी अट, ही सवलत तुम्हाला बसमध्ये तिकीट काढल्यावर मिळणार नाही. ही सवलत फक्त आणि फक्त आगाऊ आरक्षणासाठी, म्हणजेच ॲडव्हान्स बुकिंगसाठी आहे. म्हणजे तुम्हाला प्रवासाला निघण्यापूर्वी ऑनलाईन तिकीट बुक करावं लागेल. आणि आता त्या दोन कागदपत्रांचं रहस्य. तुम्हाला यासाठी कोणतंही वेगळं प्रमाणपत्र किंवा अर्ज लागणार नाही. ती दोन कागदपत्र म्हणजे एक, तुमचा ओरिजिनल आधार कार्ड. हे कशासाठी? तर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात हे सिद्ध करण्यासाठी. ही योजना फक्त महाराष्ट्रातील पुरुष प्रवाशांसाठी आहे. दोन, तुमचं आगाऊ बुकिंग केलेलं तिकीट, जे तुम्ही ऑनलाईन बुक केलं आहे.
तर कोणते दोन कागदपत्र आहेत की जे दाखवल्यानंतर पुरुषांना आता बस प्रवासामध्ये सवलत मिळणार? उत्तर आहे तुमचं आधार कार्ड आणि तुमचं ॲडव्हान्स बुकिंग केलेलं तिकीट. आणि कोणत्या अटीत बसल्यानंतर पुरुषांना ही सवलत मिळणार? उत्तर आहे जेव्हा तुम्ही लांब पल्ल्याच्या प्रीमियम बसचं तिकीट आगाऊ ऑनलाईन बुक कराल. आता प्रक्रिया सविस्तरपणे समजून घेऊया. पायरी 1, तुम्हाला तुमच्या मोबाईल किंवा कम्प्युटरवर MSRTCच्या अधिकृत वेबसाईटवर म्हणजे msrtc.maharashtra.gov.in किंवा त्यांच्या मोबाईल ॲपवर जायचं आहे. पायरी 2, तिथे तुम्हाला तुमचा प्रवासाचा मार्ग म्हणजे पुणे ते मुंबई, तारीख आणि वेळ निवडून ई शिवनेरी किंवा इतर प्रीमियम बस निवडायची आहे. पायरी 3, जेव्हा तुम्ही प्रवाशाची माहिती भराल तेव्हा पुरुष प्रवासी निवडल्यावर तुम्हाला तिकिटाच्या दरात 15% सवलत आपोआप लागू झालेली दिसेल. उदाहरणार्थ, तिकीट 100 रुपयांचं असेल तर तुम्हाला 15 रुपये सूट मिळून फक्त 85 रुपये भरावे लागतील. पायरी 4, हे पैसे ऑनलाईन भरा आणि तुमचं तिकीट बुक करा. पायरी 5, सर्वात महत्त्वाची, प्रवासाच्या दिवशी बसमध्ये कंडक्टर आल्यावर तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील किंवा प्रिंट केलेलं हे बुकिंग तिकीट दाखवायचं आहे. सोबतच ओळख पटवण्यासाठी तुमचं ओरिजिनल आधार कार्ड दाखवणं बंधनकारक आहे. या दोन गोष्टी तपासल्यानंतरच तुमचा प्रवास वैध मानला जाईल. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जर रेड बस किंवा इतर कोणत्याही खाजगी ॲपवरून तिकीट बुक केलं तर त्यावर ही सवलत मिळेल की नाही याची खात्री नाही. त्यामुळे सर्वाधिक सुरक्षित मार्ग म्हणजे थेट MSRTCच्या अधिकृत वेबसाईट किंवा ॲपवरूनच बुकिंग करणं. एजंटमार्फत जरी बुकिंग करत असाल तरी ते MSRTCच्या अधिकृत प्रणालीतून झालं आहे याची खात्री करा. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल की ही घोषणा जेवढी मोठी आहे तेवढीच तिची प्रक्रिया समजून घेणं महत्त्वाचं आहे. ही सवलत सरसकट नाही, ही 15% आहे, फक्त लांब पल्ल्याच्या प्रीमियम बससाठी आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे फक्त आगाऊ ऑनलाईन बुकिंगवर आहे. त्यासाठी लागणारी कागदपत्र म्हणजे तुमचं आधार कार्ड आणि ऑनलाईन तिकीट. तर महाराष्ट्रातील माझ्या तमाम पुरुष बंधूंनो, सरकारने तुमची मागणी ऐकली आहे आणि ही योजना आता सुरू झाली आहे. जरी काही अटी असल्या तरी ही एक चांगली सुरुवात आहे. पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही लांबच्या प्रवासाचं नियोजन कराल तेव्हा बस स्टँडवर जाऊन तिकीट काढण्याऐवजी MSRTCच्या वेबसाईटवरून आगाऊ बुकिंग करा आणि या 15% सवलतीचा नक्की लाभ घ्या. प्रवासाला निघण्यापूर्वी तुमचं आधार कार्ड व्यवस्थित आहे ना हे तपासून घ्या. अधिक माहितीसाठी तुम्ही जवळच्या ST डेपोमध्ये चौकशी करू शकता. ही महत्त्वाची माहिती तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांनाही नक्की सांगा, जेणेकरून कोणीही या लाभापासून वंचित राहणार नाही.